मागणी एक आहे, बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्टेशन बीडला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव लागण्यात यावं. आता सव्वीस जानेवारीला त्याचं उद्घाटन आहे, त्या उद्घाटनापूर्वी हे नाव जाहीर झालं पाहिजे.
प्रशासनाकडून काय प्रतिसाद आहे?
प्रशासन येते, आम्ही पुढं पाठवलं असं म्हणून सांगतंय. आताच आपण पाहिलं असं गोंधळ झाला थोडाफार, परंतु आता या गोंधळामध्ये होऊ शकतो. माझं सगळ्या भीमसैनिकांना एकच म्हणणं आहे, आव्हान आहे, आपण आपल्या आंदोलनावर ठाम राहावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव हे लागण्यासाठी आपण इथं बसलेलो आहोत. हे कर्म आपले अप्पर जिल्हा अधिकारी साहेब स्वामी साहेब येऊन त्यांनी त्या झालेल्या घटनेची माफी मागितलेली आहे. आपण मोठ्या मनाने ते गोष्टीवर माफ करून टाकावं आणि आपलं जे ध्येय आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे सव्वीस जानेवारीच्या अगोदर लागण्यात येईल असं आम्ही स्वामी साहेबाला सांगितलं. स्वामी साहेब गे गेलेले आहेत, तुम्हाला लिखित आम्ही देऊ असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. चर्चा करून ते आपल्याला लवकरच सांगतील.
तुमची तब्येत खालावलेली आहे, कुठपर्यंत उपोषण करणार आहात?
जोपर्यंत मला लिखित ठोस आश्वासन येत नाही तोपर्यंत मी माझ्या उपोषणावर ठाम आहे.
जी.